श्री स्वामी समर्थ. माझं नाव Shyam Rakhonde. नळकुंट आपण या ठिकाणी आलो आहोत. बघा, याच्यामध्ये दिसते मला कुंट आहे. हे वरते आपल्याला हे वरते जे झेंडे दिसतात ना, तिथं आपल्याला जायचं आहे. ठीक आहे. हा धबधबा इथं धबधबा पडते खाली, असा धबधबा आपल्या खाली जायला लागते. धबधबा दिसते मला. मग महादेवाच्या मंदिरावरती दिसते मला ते. आणि कपारवर आहे, इथं पाणी असते, धबधबा पडते. आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला धबधबा वगैरे सर्व तुम्हाला दिसणार. इथं फुल पाणी दिसणार इथं. पूर्ण पाळा, पूर्ण पाड दिसते ना, हा पूर्ण पाड तुम्हाला पूर्ण बाजार ते. आणि हा धबधबा असा वर वरतून पडते, या वरून खाली हा रस्ता असा धबधबा पडत आणि खाली इथं जाते. ठीक आहे. नळकुंटामध्ये आलो आपण आता. ठीक आहे. बघा, नळकुंटाला आपण चालत जाणार आहे आता. हे नळकुंट आहे बघा, नळकुंड दिसते तुम्हाला. ठीक आहे. वरायसी दिसते. हा धबधबा पडते खाली वरती वरती, तो धबधबा खाली वरती वरती. हो.
सामा फोटो काढणे माया मग पाठवून बाबा गणपती राया तुझे संकट संकट माझा जोडाने उदे बापा आलो जोडाने उदे आशीर्वाद दे बापा, सगळ्या भूलचूक माफ करा संकट मला.
कशी बघा, इथं गणपती महाराज आहे. पाळपट्टी पूर्ण दिसते इथं, पूर्ण पाळपट्टी इलाका आहे पूर्ण. बघा, हे पूर्ण पाळपट्टी दिसते मला इथं, पूर्ण पाळपट्टी दिसते तुम्हाला. बघा इथे एकदा आणि गणपती बाबा आहेत. बघा, पूर्ण पाळपट्टी दिसते मला. बघा, हे झाड पूर्ण पाळपट्टी तुम्हाला दिसते. मोर लागलेला झाडाला दिसते मला,
हा मग कुठे मग
झाडाला मोर लागलेला आहे. हा बोल दाखवून मोर
अरे हो रे
पूर्ण जंगल आहे. आणि हे आणि गणपती महाराज आहे.
लागेल मागे
ठीक आहे, हे धर असं धर.
हा
मी पाय मला पाहिलं कुठं. गणपती महाराज की जय. गणपती महाराज की जय.
पा डाळिंबी आहेत बा.
पाळाच्या मधामध्ये आहे आपण चाललो नळकुंट. ठीक आहे. हा रस्ता नळकुंड जाते, हा रस्ता पूर्ण नळकुंटाला जाते. ठीक आहे. नळकुंट जंगल दिसते पुढं तुम्हाला, पूर्ण जंगल तुम्हाला दिसते बघा. नळकुंट आहे, पूर्ण जंगल तुम्हाला दिसते, पूर्ण निळकुंट, पूर्ण जंगल दिसते तुम्हाला बघा. निळकुंट, हा निळकुंट आले नाही रात्र निळकुंट बघा. हे पूर्ण जंगल आहे. पुन्हा जंगलाचा हा रस्ता आहे, या रस्त्याने आपण निळकुंटला जाणार आहे. नळकुंटला आपण जाणार आहे. तिथं धबधबावर दिसते मंदिर वगैरे आहे तिथं.
ठिकाण आहे. या ठिकाणी शंभू महादेवाचं पिंड आहेत, आठ पिंड आहेत. बघा, बघून घ्या, आठ पिंड तुम्हाला दिसतात. बघा, पूर्ण जंगल आणि कपारामध्ये मंदिर आहे.
हम्म.
ठीक आहे, बघा पूर्ण दिसते तुम्हाला याच्यामध्ये
याच्या खाली कमी
पिंड वगैरे आहेत.
हम्म.
शंभू महादेव, गणपती आहे, भोले बाबा आहेत.
लागतं रे त्याला.
बघा दिसते तुम्हाला याच्यामध्ये.
पिंडात आठ पिंड आहेत. नळकुंड, नळकुंड म्हणून ठिकाण आहे. या ठिकाणी आठ पिंड आहेत शंभू महादेवाच्या. बघा तुम्हाला दिसतात ठिकाण एकदम. आणि बघा काही नाही, पुरं पहाड इले, पुरं पहाड दिसते याच्यामध्ये. हो काय, दोन दोन मिनिटं. नळकुंड या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि तुम्हाला पूर्ण नकाश, पूर्ण पहाड दिसते, दाखवतो तुम्हाला. पूर्ण धबधबा आहे. पावसाळ्यात फुल धबधबा असते इथं. बघा इथं दिसतं तुम्हाला धबधबा, पूर्ण खाली जाते. बघा हा धबधबा खाली असा खाली परत जात चालला ते. ठीक आहे, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे तुमचे असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी आणणार आहे. आणि अशी नळकुंड, नळकुंडाचे मंदिर आहे, नळकुंड म्हणून. तीन आठ पिंड आहेत ते. ठीक आहे. आणि बाबा नंदी बाबा असलेल्या नंतर बघा इथं नळकुंड आठ पिंड आहेत शंकर भोले बाबाचे. बाबा तुम्हाला दिसतात. ठीक आहे, बघा इथं नळकुंड म्हणून ठिकाण आहे. नळकुंड आठ पिंड आहेत भोले बाबाच्या. ठीक आहे, तुम्ही या दर्शन करायसाठी.
वरती जायचा रस्ता इथनं वरती जायला लागते इथे. ठीक आहे. हा या हा रस्ता वरती इथनं असं वरती असं वरती आणि त्या मंदिरामध्ये वरती तिथं मंदिर होतं, तिथं थांबावं लागतं आपल्याला. ठीक आहे,
अरे काय रे बा, कुकून जा लागते.
चाल ना आता.